काय हरकत नाही. नाही नाही, आम्हाला या म्हणून लागले, काय करू लागले तुम्ही? हा? नाही नाही, आम्हाला कसं तू म्हणू लागले तुम्ही? त्यांच्या घरचे माणूस नाही, ते माणूस मध्ये घेऊन जात, मध्ये घेऊन चालत त्यांना मग. हा? काय करू लागले मग तुम्ही? अरे तुम्ही किती असं कसं माहिती तुम्हाला? तुम्ही येऊ नका ना, तुम्ही गेटवर राहा ना उभे तुम्ही. नाही, तुम्ही गेटवर असं कसं तुम्ही दोन माणसं त्याला व्हीलचेअर मध्ये सोबत तुम्ही घेऊ लागले, त्यांच्या घरातले माणूस नाहीये ते. हा? नाही नाही, असं नाही ना साहेब ते. अरे ठीक आहे ना, ज्याचे घरचे माणसं आम्हाला त्यांच्याशी काही आपत्ती नाहीये, आम्हाला काही आपत्ती नाही त्यांच्यासाठी. हा, ठीक आहे ना, मग तुम्ही त्यांना घ्या लोक, ते कोण आहे विनंती घ्या ना त्याची तुम्ही.
आज नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणूक होत आहे आणि आपण जर पाहिलं तर मी सध्या गंगापूर खुलताबाद नगर परिषदेच्या या मतदान केंद्रावर आहे. येथे मोठ्या प्रमाणात सकाळी 7 वाजल्यापासूनच जे मतदार आहेत ते मतदान करायला त्यांनी सुरुवात केली आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 7 हा मतदानाचा वेळ असून मोठ्या प्रमाणात नागरिक आता मतदान करायला घराच्या बाहेर निघलेले आहेत. आपण जर पाहिलं तर गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. ते कुठेही युती नाहीये, तिन्ही पक्षांमध्ये आता ही लढत होणार आहे. एकूण यामध्ये 19 मतदान केंद्र असून त्यासाठी 14,700 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीमध्ये आता कोणाचं वर्चस्व राहतं हेही पाहावं लागेल. मात्र सध्या तरी सर्व प्रकारचे जे मतदान आहेत ते पार पडत आहेत. एक कक्ष सुद्धा इथे उभारण्यात आलेला आहे. हा पिंक कलरचे जे फुगे लावलेले आहेत त्या पिंक मतदान कक्ष म्हणून आहे, ज्यामध्ये तो महिलांसाठी विशेष मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे आणि ज्याच्यामध्ये हा आपण पाहिलं तर अधिकारी असो किंवा मग पोलीस अधिकारी हे सर्वच आता महिला असून तेथे फक्त महिलांनीच मतदान करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बस सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. काही वेळापूर्वीच इथे जे अधिकारी होते, अधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या संबंधितच आपण जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मतदान केंद्रावरती हे पंचायत समितीमध्ये एकूण 4 मतदान केंद्र आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मागील बाजूमध्ये 2 आहेत आणि पंचायत समिती मुख्य इमारतीमध्ये दोन मतदान केंद्र आहेत.
बरोबर.
आणि या भागामध्ये कसं आहे, जास्त मतदारांची संख्या असल्यामुळं पदाधिकारी किंवा इतरत्र जे लोक असतात प्रत्येकाला असं वाटतं की आपले याप्रमाणे काम करावं. पदाधिकारी मतदार मतदान केल्यानंतर परत दुबारा चक्कर मारणं हे संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे ती गर्दी उमेदवाराला असं वाटतं की बा परत परत येऊन काही करतात, परंतु तसा काही प्रकार नाही.
बरोबर.
सगळ्यांना आम्ही व्यवस्थित समजून सांगून प्रत्येक उमेदवाराच्या प्रतिनिधींना बसवलेलं आहे.
बरं.
खात्रीजमा होत आणि मतदान व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
बरं, काय मतदानासाठी आम्हाला हे ब्ल्यू पर्पल कलरचे हे दिसतात, फुगे दिसतात, हे नेमकं काय आहे मतदान केंद्र?
यामध्ये प्रामुख्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या पिंक कलरचा जो हे घेतलेला आहे मतदान केंद्र, याच्यामध्ये प्रामुख्याने सर्व अधिकारी स्त्री वर्ग असल्यामुळे केंद्राध्यक्ष स्त्री, मतदान अधिकारी 1, 2, 3 पूर्ण स्त्रियांचं नेमणूक केलेली असल्यामुळे त्याला प्रामुख्याने त्याला हे केलं आहे.
म्हणजे महिलांसाठी वेगळं.
महिलांसाठी स्पेशल मतदान केंद्र हे करण्यात
हे पहिल्या वेळेसच झालं की आधी होतं?
नाही, हे पहिल्या वेळेसच झालं.
बरं, काय सुविधा, अजून काय सुविधा आहेत यासाठी मतदान केंद्रावर?
या मतदान केंद्रावर सगळी प्रामुख्याने सगळ्या सुविधा, जे नागरिकांना त्रास होणार याबाबत सगळी खातिरदारी घेतलेली आहे.
बरोबर. आतापर्यंत कसा रिस्पॉन्स आहे मतदानाचा वगैरे?
मतदानाचं आत्तापर्यंत 9 वाजेपर्यंत जवळपास माझ्या मते
मोठ्या प्रमाणात होतंय का मतदान?
हो, मतदान चांगलं चांगलं चालू आहे. मतदानाच्या बाबतीमध्ये काही विषय नाही. आत्तापर्यंत जवळपास 25%च्या आसपास मतदान झाले.
आपण जर पाहिलं तर या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा मतदान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ नागरिक, या नागरिकांच्या सुद्धा आपल्याला काय काय प्रॉब्लेम काय?
बोलो आमदार खासदार को ये देखो, नंबर नहीं है कागज पे ऑनलाइन. ये नंबर देने के बाद में, ये इलेक्शन कार्ड देने के बाद में ये लोग बोलते हैं हर साल का है मेरा.
हा.
जब भी मैं वो इलेक्शन के लिए आया तब भी क्या बोलते हैं, so many problem, so many problem.
हा. आता मतदान केलं नाही का?
You look here.
प्रॉब्लेम काय आहे?
म्हणतो हा नंबर नाही आहे तुमच्या, नंबर वेगळा आहे.
हा.
तर हे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, इलेक्शन कार्ड, आणखीन काय पाहिजे?
बर. तुम्ही अगोदर या आधी कुठे मतदान केलं होतं?
इकडेच नेहमी मतदान करतो मी. गावातला माणूस आहे मी, बाहेरचे नाही आहे. मेरे बाप दादा परदादा सब यहाँ के थे.
बरं बरं. मग त्यांचं म्हणणं काय आता याच्यावर, अधिकाऱ्यांचं?
याच्यावर हे म्हणणं आहे त्यांच्या की तुम्ही हे नीट करून घेऊन या.
हा. नीट करून घेऊन या.
हां.
आपण जर पाहिलं तर अशा अनेक त्रुटी सुद्धा येथे आपल्याला पाहायला मिळतात. याआधीच काही अधिकाऱ्यांसोबत नागरिकांनी बाचाबाची केली होती. त्यानंतर नागरिक मतदान करायला गेल्यानंतर त्यांच्या सुद्धा मतदानामध्ये त्रुटी आहेत, त्याच्यामुळे त्यांना मतदान करता येणार नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर येथे सर्वच प्रकारचे नागरिक येत आहेत. जे अपंग आहेत ते सुद्धा चेअरवर येतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ नागरिक सुद्धा चेअरवर आहेत आणि आपण जर पाहिलं तर या ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा मतदान करण्याची आस आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांना विचारू कधीपासून, कहाँ से, कितने साल हो गए आप मतदान कर रहे हो? क्या एज क्या है आपकी, उम्र क्या है?
50 उम्र ना.
हाँ.
50.
85. जर आपण पाहिलं तर या प्रकारे हे काय वय काय असेल त्यांचं?
त्यांची 80 ते 85च्या दरम्यान वय आहे त्यांचं.
म्हणजे खूप काळ त्यांनी बघितलंय, मतदान केलेलं आहे.
हा, मतदान केलेले. हा, खूप खूप काळ बघितलेलं आहे.
बर बर बर. स्वतः त्या म्हणल्या का मतदानाला यायचंय, म्हणजे तुम्ही चेअरवर आणले त्यांना?
नाही, स्वतः स्वतः ते म्हणले, ते ऑटोने आले आणि ऑटो नंतर मग इथून त्यांना व्हीलचेअरवर आणले.
बर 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 बर. इकडे पाहिलं तर आपण ज्येष्ठ नागरिक सुद्धा या प्रकारे चेअरवर येऊन मतदान करताना आपल्याला पाहायला मिळते. या प्रकारचे बॅनर सुद्धा आपल्याला पाहिलं तर या मतदान केंद्रावर आहे. नागरिकांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि जो मतदानाचा हक्क आहे तो अमूल्य आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे आपला अमूल्य जे मत आहे त्यांनी दिल्यानंतर त्यांना सुद्धा इथे फोटो सेशन करण्यासाठी या प्रकारचे बॅनर मतदान केंद्रावर प्रशासनाने ठेवलेले आहेत आणि या सेल्फीमधून कुठेतरी अजूनही नागरिकांना मतदान करण्याची आस व्हावी किंवा त्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं यासाठी प्रशासनाने सुद्धा अशा योजना इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra Chhajinagar. कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे?
नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणूक आहेत त्या ह्या चार स्तरीय बंदोबस्त आहे. एक आपण जसं पाहिलं तसं बूथ बंदोबस्त आहे. बूथ लेवलला प्रत्येक बूथमध्ये पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड्स, त्याचबरोबर एक अधिकारी तैनात केलेला आहे. त्याचबरोबर 100 मीटरचा बंदोबस्त आहे, ज्यांच्यामध्ये कोणीही उपद्रव करणार नाही, 100 मीटरच्या आतमध्ये येणार नाही, पॉलिटिकल कॅम्पेनिंग होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. तिसरा स्तर जो आहे तो हा आहे पेट्रोलिंगचा आहे. जेवढे काही इलेक्शन चे एरिया आहेत त्यांना सेक्टर वाईज आपण डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि प्रत्येक सेक्टरला एक अधिकारी आणि त्यांना गाडी देण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठेही काही उपद्रव करत असेल किंवा कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्त पेट्रोलिंग करण्यात आली आहे. आणि चौथा जे आहे ते आमचा रिझर्व्ह फोर्स आहे, ज्यामध्ये SRPF आणि RCP जे आहे त्यांचं मुबलक प्रमाणात कुवक लावण्यात आलेली आहे. कुठेही गरज पडली तिथं कायदा व सुव्यवस्था हाताळण्यासाठी ह्या सर्व यंत्रणा जे सज्ज आहेत.
आता एकीकडे बघितलं तुम्ही आत्ताच्या मतदान केंद्राची पाहणी केली आणि याच मतदान केंद्रावर थोड्या वेळापूर्वी एक गोंधळ झाला होता, थोडीशी बाचाबाची झाली होती.
अच्छा, नाही, ह्या त्याच्यासाठी पोलीस तैनात आहे आणि कुठे काही जरी हे झालं तर त्याला ताबडतोब हाताळण्यात येईल आणि त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया.
सिल्लोड असेल, पैठण असेल, हे सेन्सिटिव्ह मतदार केंद्र ही मानले गेलेले आतापर्यंत. या ठिकाणी कशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त आणि
यामध्ये अधिक कुवक आम्ही लावलेले आहे, तिथे अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर SRPF आणि RCPचे एक्स्ट्रा आम्ही तिथे फोर्स दिलेला आहे आणि आमचं वैयक्तिक लक्ष तिथं राहणार आहे. सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी सुद्धा व्हिजिट.
समाज माध्यमावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्या ठिकाणी सकाळची, कारण की काय बाबा त्या ठिकाणी बाचाबाची झाली, काही बोगस मतदान असे देखील झालेले आहे. त्या अगोदर सुद्धा पैसे वाटप असा तिकडे गुन्हा झाला होता.
याबद्दल मी आपल्या माध्यमाने नक्कीच लोकांना सांगेन की कुठेही काही तक्रार असेल ताबडतोब आपण त्याची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे. SST आणि FSTच्या माध्यमाने आम्ही तक्रार करून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया करू.